तर काय म्हणता मित्रांनो, कुठचा आहे हा महाप्रसादाचा कार्यक्रम आणि ही पब्लिक कुठची आहे? तर हा सर्व व्हिडिओ बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल. त्याच्या आधी हा बाहेरचा नजारा बघा, हे दृश्य बघा, सुंदर असं पावसातलं दृश्य, पिंपळखुटा बजरंगनगर येथील हे दृश्य आहे. तर बघू या व्हिडिओबद्दल सविस्तर, पूर्ण व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, श्रावण महिन्याचा दुसरा सोमवार आहे आणि त्यानिमित्त महाप्रसादाचं आयोजन पिंपळखुटा बजरंगनगर या ठिकाणी केलेलं होतं. तर त्याच्याविषयी सविस्तर आमचे मामा सांगतील तुम्हाला. हा मामा,
आज बजरंगनगर पिंपळखुटा इथे अ, अमोल भाऊ ठेंगे, मोरया कृषी केंद्र pusad
मोरया कृषी केंद्र pusad यांच्यातर्फे होता नाही का?
यां- यांच्यातर्फे अन्नदानाचं सकाळी दोन वाजेपासून तर आता सहा वाजायले, सहा वाजेपर्यंत सारखं चालूच आहे.
बरं बरं, अन्नदानाचा कार्यक्रम होता नाही का? सकाळी दोन वाजतापासून चालू असलेला कार्यक्रम आहे, आता सहा वाजले नाही का?
हम्म.
आणि पब्लिक आपण पाहू शकता, सकाळपासून अशीच गर्दी आहे इथं. बाप, जबरदस्त निघाले ना. हो का? काय वावरात काय कसं काय चालू आहे? हो का? बरं, ठीक आहे. तर आज श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार आणि भगवान शंकराच्या दर्शनासाठी आपण बजरंगनगर पिंपळखुटा या ठिकाणी आलेलो आहोत. आणि या ठिकाणी जो महाप्रसादाचा कार्यक्रम चालू आहे त्याचासुद्धा आपण लाभ घेतलेला आहे. तर पाहू शकता, म्हणजे खूप मोठा असा हा म्हणजे महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. आता आम्ही एक सहजच आचार्याला विचारला असता जवळपास आतापर्यंत चार हजार पात्रवाळ्या संपलेला आहे. आणखी पब्लिक येणं सुरूच आहे. आणखी आम्ही बी जेवायचं राहिलेलोच आहोत.
हॅलो,
तर आता आम्ही बसलो जेवायला. माझ्यासोबत माझे आमचे मुलं दोन्ही बी, सुजय आणि रुद्र.
यायला यायला.
तर सकाळपासून या ठिकाणी म्हणजे पंक्ती सुरूच आहे. तर खूप मोठा असा हा कार्यक्रम महाप्रसादाचा आजच्या दिवशी या ठिकाणी झालेला आहे. तर या म्हणजे हा जो कार्यक्रम आहे हा तर मोरया कृषी केंद्राचे जे मालक आहे अमोल भाऊ ठेंगे यांच्यातर्फे होता आणि जे गावकरी मंडळी होती त्यांनी पूर्ण बाकी आयोजन केलेलं होतं. तर खूप सुंदर असा कार्यक्रम होता. शेवटी ग्रामस्थाच्या वतीने आणि अमोल भाऊच्या वतीने एकमेकांना म्हणजे आभार व्यक्त करण्यात आला, कारण खूप भव्यदिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. तर अशाच प्रकारे पुढच्या सोमवारीसुद्धा या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन राहील. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ या ठिकाणी संपवू आपण. व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून सर्वांचे धन्यवाद.